विवाहित महिला पायात जोडवी का घालतात? जाणून घ्या ज्योतिषशास्त्रीय कारण. लग्नानंतर पायात जोडवी घातल्याने स्त्रीच्या सौंदर्यात भर पडते. जोडवी घालण्याची प्रथा प्राचीन काळापासून आहे. पण तुम्हाला माहीत आहे का की लग्नानंतर पायात जोडवी का घातली जाते? जाणून घ्या. ज्योतिषशास्त्रात असे अनेक नियम सांगितले आहेत जे आपले जीवन चांगले बनवण्यासाठी महत्त्वाचे मानले जातात. हिंदू धर्मातील विवाहामध्ये अनेक परंपरांचे पालन केले जाते. यापैकी प्राचीन संस्कृतीलाही विशेष महत्त्व आहे. यापैकी एक म्हणजे विवाहित महिलांनी पायात जोडवी घालणे, जे अनेक बोटात घातले जाते. हे लग्नाच्या वेळी मंडपात प्रथम परिधान केले जातात, परंतु नंतर ते वेळोवेळी बदलू शकतात. चिडवणे केवळ परंपरा किंवा संस्कृतीशी निगडीत नाही, तर आरोग्याच्या बाबतीतही त्याचे विशेष स्थान आहे. त्यामुळे ते बदलण्यासाठी म्हणजेच पायाच्या बोटांमध्ये नवीन अंगठी घालण्यासाठी ज्योतिषशास्त्रात काही नियम सांगण्यात आले आहेत. ते नियम काय आहेत जाणून घेऊया. पायात जोडवी घालण्याचे महत्त्व काय आहे? ज्योतिषशास्त्रानुसार जोडवी हे महिलांच्या वैवाहिक जीवनाचे प्रतीक मानले जाते. बहुतेक जोडवी पायाच्या दुसऱ्या बोटात घातले जातात. अनेक स्त्रिया ते इतर बोटांवर देखील घालतात. ज्योतिषशास्त्रात पायाचे बोट चंद्राशी संबंधित आहे आणि पायाचे बोट चांदीचे आहे. असे मानले जाते की ते महिलांना शीतलता प्रदान करते, ज्यामुळे त्यांना मानसिक शांतता मिळते. जोडवी का बदलली जातात? ज्योतिषशास्त्रानुसार वैवाहिक जीवनात संस्कृती किंवा परंपरेशी संबंधित जुने किंवा तुटलेले कपडे घालणे चांगले मानले जात नाही. अशा परिस्थितीत जेव्हा बेड जुना होतो किंवा तुटतो तेव्हा तो बदलला जातो, कारण जर तुम्ही ते बदलला नाही तर तुम्हाला त्याचे अशुभ परिणाम दिसू लागतात. जोडवी कशी बदलावी? ज्योतिषशास्त्रात शुभ मुहूर्ताला खूप महत्त्व आहे हे आपण सर्व जाणतो. अमावस्या, पौर्णिमा, वटसावित्री, अक्षयतृतीया, नवरात्री आणि करवाचौथ या सणाच्या वेळी जोडवी बदलणे शुभ मानले जाते. ज्योतिषांच्या मते या तारखांना तुम्ही केवळ पायांच्या अंगठ्याच नव्हे तर कोणत्याही प्रकारचे दागिने बदलू किंवा घालू शकता. याशिवाय जोडवी बदलण्यासाठी रविवारचा दिवस शुभ मानला जातो. पायात जोडवी घालण्याचे वैज्ञानिक कारण. पायात जोडवी घालण्याचे धार्मिक महत्त्व तर आहेच, पण ती धारण केल्याने शारीरिक आणि मानसिक फायदेही होतात. याबाबतीत तज्ज्ञांच्या मतावर विश्वास ठेवला तर ते म्हणतात की पायात जोडवी घातल्याने महिलांमध्ये थायरॉईडशी संबंधित आजारांचा धोका कमी होतो. चांदीचा धातू थंड असल्याने तो धारण केल्याने शरीरातील उष्णता आणि उच्च तापमानापासून आराम मिळतो. स्त्रिया ज्या तीन बोटात जोडवी घालतात ते महिलांच्या गर्भाशयाशी आणि हृदयाशी जोडलेले असतात. त्यामुळे या बोटांमध्ये जोडवी घातल्याने महिलांमध्ये प्रजनन क्षमता वाढते आणि गर्भधारणेमध्ये कोणतीही अडचण येत नाही. जोडवी घातल्याने महिलांची हार्मोनल प्रणाली निरोगी राहते, ज्यामुळे त्यांचे आरोग्य चांगले राहते. जोडवी हे ॲक्युप्रेशर उपचारासारखे कार्य करते, जे शरीराच्या खालच्या भागांचे आणि स्नायूंचे संपूर्ण आरोग्य राखते. धन्यवाद.